काही सुधारणाच नाही ना, गेली पस्तीस वर्ष बघते मी, काही सुधारणा नाही.
हा. आहे.
मंगळवेढा म्हणताच येणार नाही, मंगुडं म्हणावं लागेल.
आज सहा वाजले का ढास चावायला सुरुवात, तिथनं भोंगा सगळे.
पाच वाजले तर एवढे ढास असतात की बस, मोहोळ कसं घोंगते ना तशा प्रकारचे ढास येतात.
हा, जाऊ. हा. हा, हा.
त्याच्यामुळे आम्ही मुलांना बाहेर सोडतच नाही मग आता.
हम्म. म्युनिसिपालिटी कोण येत नाही ते इथं?
कोण येत आहे? कोण सुद्धा येत.
हा.
काल मी खराट्यानं काढलंय, कच भरलं होतं गटार.
हा. हा.
आता थोडं जरी पाणी आलं ना, गा- ह्याचं पाणी, नळाचं पाणी आलं तरी बी घरात पाणी येते.
हा.
पावसाचं तर लांबच राहिलं.
बरं.
भरपूर तक्रार केली, कोण सुद्धा ऐकून घेत नाही.
हा. हा.
तर सध्या सुद्धा हे एवढी गटार भरले ना, किती वर्ष काढली नाही.
हम्म.
थोडं जरी पाणी तिकडे तुंबलं ना तर इकडं आतमध्ये लगेच पाणी येते आणि मग ते काढावं लागतं.
हा. हम्म. बर.
काढल्याशिवाय तर राहतोय म्हणलं तर घर सोडून कुठं जायचं.
विकास करायसाठी तुम्ही आमच्याकडनं निधी, आमचं वर सत्ता आहे खाली सत्ता आहे म्हणून हे आता सांगताय तुम्ही.
हम्म.
मग तुम्ही आता राष्ट्रवादीत होता आणि राष्ट्रवादीत आता भाजपच्या ह्याच्यावरती उभारलाय. आता सत्तेत येऊन मी कामं करतो, वरनं निधी आणतो, ही आणतो.
हा. हम्म.
निधी आणायला म्हणजे आता एवढ्या दिवस तुम्ही निधी आणतच होता की, आणि ती काय कामं केली माणसाला जनतेला ती बघितलेलं आहे.
हम्म. क्वेश्चन तुम्हाला.
डास भरपूर. आम्हाला दोन मिनिटं इथे येऊन थांबावं म्हणलं तर थांबावं असं वाटत नाही. बाहेर आम्हाला घरातून बाहेर यायचं सुद्धा हे नाही.
हा, हा.
भरपूर वास येतोय आणि डासाचा तर काय विचारूच नका. त्याचा घाणीचा भरपूर त्रास आहे आम्हाला. महिना महिना दोन दोन महिने येत नाहीत काढायला आणि काढून आणून ठेवलं तरी ते कधी न्यायला येत नाही, ते परत वापस जाते गटारीमध्ये परत.
बर.
चंद्रकांत घुले यांचा वार्ड आहे हा.
हा, हा.
लक्ष नाही काही, असं सगळं पूर्ण सगळं ओपन आहे.
बर.
आणि ह्यांचं वीस वर्ष झाले ह्यांचं नगरपालिकेमध्ये वास्तव्य आहे. मग त्यांनी आता सांगतील बाबा ड्रेनेज करू, अमुक करू. मग वीस वर्ष झाले ह्या आराखड्यामध्ये तुम्ही का बरं बसला नाही?
हम्म.
ही वीस वर्ष झाले तुम्ही कामं का बरं करू शकला नाही?
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता मंगळमध्ये आहे. ज्या पद्धतीनं पंढरपूरची निवडणूक आपण त्या ठिकाणी अगदी पंढरपूरच्या नगरपालिका इमारतीपासून पंढरपूरमधल्या वेगवेगळ्या प्रश्नापर्यंत जाऊन लोकांचा आवाज उठवण्याचा, लोकांचा आवाज दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि त्याच पद्धतीनं आपण मंगळमध्ये लोकांचं नेमकं म्हणणं काय आहे, लोकांचे प्रश्न काय आहेत, लोकांना सुखसुविधा मिळल्यात का, लोकांचं त्या ठिकाणी निवडणुकीविषयी चर्चा काय चालू आहे, खरं तर जाणून घेण्यासाठी मी आता मंगळमधल्या प्रभाग क्रमांक चार मधल्या घुले गल्लीतल्या रोहिदास नगर या भागामध्ये आलोय. नेमकं ही लोक काय म्हणते, ती लोकांचा प्रश्न काय येतं, तर त्या संपूर्ण चर्चा करणारच आहोत. आणि यंदा या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदाचा उमेदवार ही लोक कोणाला देणार आहेत हे देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं आहे. ही निवडणूक सध्याला बघायला गेलं तर आवताडे विरुद्ध जगताप यांच्यामध्ये आहे. जे जगताप या भागातले जवळपास वीस वर्षापासून नगरपालिकेमध्ये काम करत आहेत, त्यांच्या माध्यमातून कोणती कामं झालेत का, त्यांनी कोणते लोकांचे प्रश्न सोडवलेत का, लोक त्यांच्यावरती समाधानी आहेत का, का लोक पुन्हा एकदा परिवर्तन करणार आहेत, तर याच्या ग्राउंड रिपोर्टमधून आपल्याला बघायला मिळेल. नमस्ते, काय नाव?
नमस्कार, दत्तात्रय भगवान खडतरे.
बर, कुठे इथे राहताय?
काय इथं राहतो.
बर, काय मंगळमध्ये आपल्या गल्लीमध्ये वार्डामध्ये काय सुधारणा झाली का या दहा पंधरा वर्षाखाली?
काय सुधारणाच काय नाही. बघितलं गटर बघितलं सगळं सगळं कशा त्या पूर्ण सगळं ओपन गटर आहे, त्या सगळं ते पूर्ण सगळं फुटले, सगळं पाणी जात नाही, सगळं ड्रेनेज सगळं पूर्ण वाईट.
हा. हा.
भरपूर अ- अवस्था बेकार आहे.
डास दिले असते त्यांना.
डास भरपूर भरपूर प्रमाणात डास आहेत.
हां, मग तक्रार करत नाही तुम्ही कोणाकडे?
आता काय न- नगरसेवकच कोण नाही आणि काय करायचं.
नाहीच.
हम्म.
हां, बर,
आता आली ते हळूहळू. बघू काय काय होते आता इलेक्शन टायमाला.
काय होतं बघायला लागतं या.
हा.
हां, पण ही नगरपालिका बरेच दिवस झालं त्या ठिकाणी जगताप साहेब असतील त्यांच्याकडे आहे, त्यांच्याकडून काय येत नाही ते नाही येते कोणी येऊन काम.
हम्म. काय इथं कोण बघत नाही ती पण कोण सुद्धा बघत नाही तिला.
हां हां, फिरकत नाही तिकडं.
काय सुद्धा नाही इकडे. काय काय बघा गटर गटर कशा सगळे ओपन आहे गटर सगळं.
हां, बरं.
काय नसतं नियोजन नाही.
अशा पद्धतीची खरं तर तक्रारी भरपूर आहेत, त्या तक्रारी लोकांच्या अडचणी मोठ्या प्रमाणात आहेत, पण परंतु या ठिकाणी मार्ग निघणारं कोणतरी त्या ठिकाणी पाहिजे. तुम्ही ही गटर तुम्ही बघू शकताय, पूर्णपणे ही गटर इकडे बाजूला पूर्णपणे पॅक झाली आहे. इथं परशा टाकली जाऊ, ही परशा तुम्ही बघताय आणि ह्या परशावरून कोण लहान लेकरू जाताना काही इथं अपघात होऊ शकतो, काही इथं घडू शकते. पण याची जाण साधी इथल्या नगराध्यक्ष असतील, बाकीच्या इथल्या राजकीय नेते असतील, अजिबात इकडे कोणी लक्ष द्यायला त्या ठिकाणी तयार नाही. तर या भागामध्ये काही महिला आपल्या सोबत आहेत. ताई नमस्ते, काय इथं जाता तुम्ही आणि कशी घाण तीन कशी आहे इथं?
हा नमस्कार. हो, इथंच राहतो. तर गाणं याचा घाणीचा भरपूर त्रास आहे आम्हाला. महिना महिना दोन दोन महिने येत नाहीत काढायला आणि काढून आणून ठेवलं तरी ते कधी न्यायला येत नाही, ते परत वापस जाते गटारीमध्ये परत.
बर,
ते हे नगरपालिकेचे कधीतरी येतात, पण ते काढलेलं पण लवकर नेत नाहीत.
कोणी काढून ठेवायचे? काढून इथं तशीच ठेवतात.
इथंच असते तर परत ते परत अजून आहे असं गटारीमध्ये जात.
हां हां
मग ह्याचा आम्हाला भरपूर त्रास
बर, कसं राहायचं इथं? डास ते आहे इथं, मच्छर इथं वगैरे.
आहे. डास भरपूर. आम्हाला दोन मिनिटं इथे येऊन थांबावं म्हणलं तर थांबावं असं वाटत नाही. बाहेर आम्हाला घरातून बाहेर यायचं सुद्धा हे नाही.
हां हां,
भरपूर वास येतोय आणि डासाचा तर काय विचारूच नका. डासाचं खूप.
पावसाळ्यामुळे काय म्हणता आलं बाहेरचं,
पाहुणे रावळे काय म्हणतात यायला, मग आमचं तर एक मुक्काम करायला नको म्हणतात पाहुणे रावळे.
एवढी वाईट अवस्था इथं.
मग एवढी वाईट अवस्था आहे.
मग तुम्ही तक्रारी करत नाही कोणाकडे इथं?
हा, तक्रार करून झाली, सांगितलं सगळ्याला तरी ते आहे. एक दिवशी सांगितलं की काढलं की परत ते भरून यायला पण येत नाही.
हाय असं चालू आहे कंटिन्यू.
हाय असं चालू आहे कंटिन्यू. आणि हे पाण्याचा पण त्रास आहे आम्हाला. हे पाण्याला तोट्या नाहीत आणि ते तोटी चालू केलं कोण असं पाणी असं चालू करते सोडून जाते.
हां हां,
तसं टाकी भरलं तर ते पाणी दिवसभर आमच्या दारात पाणी असते.
आता इथं टाकी नगरपालिकेची, पण त्याला कसे पाय वापरायचं कसं, कुठे कुठं आहे त्याला?
हो, नगरपालिकेचीच आहे. तोटी नाहीच की, तोटी मोडले, तोटी बसवा म्हणून सांगितलं तरी काय नाही, कोण लक्षच घालत नाही.
बरं, आता हे पाणी वायपट चालू ती कुठं जाते?
वायपट चालू आहे आम्हाला. थंडीमुळे आता भरपूर त्रास होतोय. ते दा थंड वाटते ना भरपूर. पाणी चोवीस तास हे काय असं हे झालेलंच असते, सांडलेलं असते भरपूर पाणी.
हां बर, अडचणी भरपूर आहे त्या.
अडचणी भरपूर आहेत. मेन गटारीची अडचण भरपूर आहे.
हम्म, पाणी प्यायचं ते कसं येतं इथं?
प्यायचं पाणी येते की नळाला एक दिवसाआड.
स्वच्छ आहे का पाणी? मग
हो, स्वच्छ आहे. आता काय आम्ही तर प्यायला वापरतो ह्याच बाहेरचं आणून विकत.
कुठं आणायचं विकत ते?
ते विकत असे जी आर भेटतात ना तो.
मग ही नगरपालिकेची पाणी पित नाही तुम्ही कशाचे?
नाही, कशासाठी वास येतोय पाण्याचा, स्वच्छ नसते पाणी.
हां बर, महत्वाचं म्हणजे जर तुम्ही बघितलं बाबा यांच्या घराचा उंबरा हा आणि खरं तर उंबऱ्याच्या समोरच या ठिकाणी तुम्ही पूर्णपणे गटार त्या ठिकाणी अस्वच्छ गटार बघू शकताय.
आणि जर ह्या बाजूला जर तुम्ही बघितलं, ही मंगळवेढच्या नगरपालिकेची पाण्याची टाकी आहे. या पाण्याच्या टाकीचं जर तुम्ही चावी बघितलं काय, पाण्यात चावी अजिबात इथं कुठल्या पद्धतीची सोय नाही, कोणती तोटी नाही. मग ही टाकी एवढे मोठी बांधली कशाला आणि रोज या ठिकाणी पाणी भरून हे नेमकं करतात काय, पाणी वापरतंय कुठं, जातंय कुठं, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि हा खरं तर नाहक त्रास इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना या ठिकाणी बघावा लागतोय. हे पूर्णपणे पाणी वाहून या ठिकाणी परत त्या गटारीमध्ये परत मिक्स होतंय. हे खरं तर नगरपालिकेचं नुकसान आहेच, पण त्यासोबत इथल्या लोकांचं, इथल्या माणसांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. म्हणून ताई त्या ठिकाणी सांगतात की या भागामध्ये कोणी देखील अधिकारी किंवा नगरपालिकेचा माणूस यायला तयार नाही. सातत्यानं तक्रारी करून देखील या ठिकाणी कोणी उपस्थित राहत नाही. महत्त्वाचं म्हणजे हा माजी उपनगराध्यक्षांचा हा वार्ड आहे, त्यांच्याच वार्डामध्ये अशी अवस्था आपल्याला त्या ठिकाणी उघड्या डोळ्यांना तुम्ही बघू शकता. हे काय कुणासोबत त्या ठिकाणी बाहेर जाऊन कुठे रिपोर्ट नाही, त्या वार्डामध्ये येऊन त्यांच्याच गल्लीमध्ये येऊन अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी रियालिटी चेक नेमकं काय, कामं केलीत का तुम्ही, हा करता प्रश्न या ठिकाणी दाखवतो. लोकांना विचारून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर लोकांकडून प्रामुख्याने या ठिकाणी सांगण्यात येतंय की कोणत्याही पद्धतीची कामं आमच्या वार्डामध्ये अजून त्या ठिकाणी झालेली नाहीत. आपण त्या ठिकाणी रस्त्याची अवस्था बघितली, त्या भागातली गटारीची अवस्था बघितली आणि संपूर्णपणे जर मंगळमध्ये तुम्ही साधी गटार म्हणजे एकदम किरकोळ एकदम छोटा प्रश्न येतो, तो गटारीचा जर प्रश्न तुम्ही निकाली काढू शकत नसाल तर बाकीचे मोठे प्रश्नावर तुम्ही काय आवाज उठवणार आहे? तर हा प्रश्न या ठिकाणी आजच्या रिपोर्ट माध्यमातून उपस्थित होतो. तर याच भागातल्या काही महिला आपल्या या ठिकाणी सोबत आहेत, त्यांना त्यांचं नेमकं म्हणणं काय जाणून घेऊ. ताई नमस्ते. नमस्ते म्हणलं, काय लय निवांत बसलाय?
हा. <laughs> गटर काढत नाही ती बघा. ठीक आहे, महिना दोन महिन्याला गटर काढ नाही बघा का तुम्ही कसली चटवली गटर.
बर, हा बघितलं तिकडे लय वाईट अवस्था तिकडे, येऊ वाट नाही तिकडं.
मग बघा बरं तुम्ही, मग इकडची गटर काढले नाही, काढते ते का नेत नाहीत लवकर गटर बघा काढून.
हा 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 आता तिथं काढले तसं टाकले ते.
बघा की तुम्हीच बघा येतं मग आता.
हा बर, येत कोण फिरकत नाही त्या इकडे कधी घेऊन जायला ते.
मग आम्ही काय सांगायचं सांगा मग आता. कोण सुद्धा येत नाही तिकडे बघा. गटर तुंबले तुम्ही बघितले आता, बाटल्या पडल्या त्या, कचरा पडलाय सगळं बघा तुम्ही आता ते.
हम्म हम्म बर, मग डास बीस कसं पोरं बारकी पोरं कसं करायचं?
बरं. मग आता जाऊ देत आता, आम्ही काय करायचं सांगा मग आता.
हा मग जाय त्यांच्यापाशी बसायचं, तक्रार करायची, आमच्या अशा अडचण सांगायची, सांगितलं नाही का तुम्ही?
हा नाही सांगत.
हा बर, अजून आमच्या ताई काय म्हणते बघ. ताई नमस्ते हो. काय करायचं इथं पाहुण्या रावळ्याने यायचं ना जायचं तोंडाला बांधून माघारी
<laughs> काय करायचं आता पाहुण्या रावळ्यांनी बस गटरी काय काढी नाही ती तिथली तर गटरी काढीच नाही ती तिथली तर. आता काल आम्ही अं, त्या ह्यांना सांगितल्यावर त्यांनी काल नेले भरून शेणा.
सांगितल्यावरती.
हा, सांगितल्यावर काल काढले तरी वरचा गाळ काढला आणि काढलेलं तेवढं पण महिना झाला काढलेलं तेवढं घेऊन गेले ते.
हा आता परत कधी येतील न्यायला?
हा, नेला काल भरून नेला त्यांनी, पण गटरी काय चांगल्या साफ काढल्या नाही त्या.
हा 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 हा
हम्म आणि इकडले तर काढतच नाही ती सोडा, पण ततले तर नाही त्याच काढल्या.
बर, लय घाण वास, कसं काय इथं अवघड आहे परिस्थिती.
हं. लय अवघड आहे.
ठीक आहे, महत्वाचं म्हणजे इथला प्रश्न आहे तो गटारीचा, आणि तुम्ही तुम्ही व्हिज्युअलच्या माध्यमातून बघू शकताय. खरं तर मंगळमध्ये अजून देखील गटारीचं काम तसंच आहे. खरं तर हा त्रास फक्त इथल्या लोकांनाच नाही, जर इथल्या बाहेरच्या लोकांना येणार देखील हा त्रास त्या ठिकाणी सहन करावा लागतोय. अगदी साधा आणि हा किरकोळ असणारा प्रश्न जर तुम्ही नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी सोडवत नसाल तर एवढ्या दिवसामध्ये काय तुम्ही नगरपालिकेमध्ये कामं केली, हा प्रश्न इथल्या महिलांकडून त्या ठिकाणी उपस्थित होतोय. प्रामुख्याने या भागातला त्या ठिकाणी गटरीचा प्रश्न सुटला पाहिजे, त्या ठिकाणी ह्या महिला बोलून दाखवतात. तर या भागातलं हे आहे समाज मंदिर. खरं तर पूर्णपणे पडगळीस आले हे समाज मंदिर आहे. आतमध्ये बघितलं तर अतिशय वाईट अवस्था आहे. खरं तर हे समाज मंदिरमध्ये इथल्या भागातल्या लोकांची, इथल्या समाजातल्या लोकांची त्या ठिकाणी त्यांचे बाकीचे छोटे मोठे कार्यक्रम या भागामध्ये झाले पाहिजे. एखाद्या कोणतं त्या ठिकाणी राहण्याची देखील त्या ठिकाणी सोय झाली पाहिजे. पण या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ही वाईट अवस्था त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. जर तुम्ही खालचा पूर्ण परिसर बघितला तर पूर्णपणे अस्वच्छ असा त्या ठिकाणी परिसर आहे. यामध्ये कोणते देखील इथल्या भागातले अधिकारी, पदाधिकारी किंवा नगरपालिकेचा अधिकारी या भागामध्ये येऊन किंवा त्यांचा सेवक या भागामध्ये येऊन कोणतीही त्या ठिकाणी कामं केलेले चित्र आपल्याला अजून देखील बघायला मिळत नाही. पूर्णपणे त्या ठिकाणी अस्वच्छ आणि एकदम त्या ठिकाणी पडघळी झाली ही इमारत त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि खरं तर या वार्डाचा आणि त्यासोबत मंगळवेढच्या इतर प्रश्नाचा चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत शिंदे साहेब आहेत. शिंदे साहेब, मला पहिल्यांदा खरं तर पहिल्यांदा महत्त्वाचं वाटतं की तुमच्या भागामध्ये म्हणजे तुम्ही इथेच राहताय, या भागामध्ये फिरत असताना पण आपल्याला साध्या गटरीचा प्रश्न इथल्या नगरपालिका का सुटला नाही वाटतंय?
एक या मंगळवेढ्यामध्ये मी आता संत रोहिदास नगरमध्ये राहतोय.
हां. हम्म.
तर आमच्या गल्लीमध्ये गटरीची समस्या बघितली तर हा रस्ता घरापेक्षा उंच केलेला आहे आणि तो उंच रस्ता केल्यामुळं आमच्या गल्लीतील पहिले जुने वाडे होते, जुने वाडे होते आणि त्या जुने वाड्याची आम्ही लहानपणी असताना बघायचो, एक पाच पाच सहा सहा पायऱ्या वरती अशा घराच्या होत्या.
हम्म. हां, हां. हम्म. हम्म. हां.
परंतु ती पायऱ्या आता सध्या ह्या रस्त्यामुळं उंच घेतल्यामुळं त्या पायऱ्या पूर्णपणे पाच पाच सहा सहा पायऱ्या असणाऱ्या त्या पूर्णपणे पायऱ्या ह्या रस्त्याच्या पूर्णपणे प्लेन झालेत आणि त्यामुळे गटारी वरती आल्या आणि घरं खाली गेली.
हम्म. हम्म. हां. हम्म.
आता आम्ही इथून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला प्रत्येक घरामध्ये, तुम्ही कुठल्याही घरामध्ये जावा, प्रत्येक महिलेला किंवा कुठल्याही माणसांना विचारा की बाबा घरामध्ये ज्यावेळेस पाऊस पडतोय त्यावेळेस पूर्ण पाणी घरामध्ये असते.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेस मी सुद्धा बघितलं जाऊन घरामध्ये त्यांच्या, तर पाणी पूर्णपणे सगळं ह्या पावसाळ्यामध्ये पूर्ण पावसाळा चालू झाला का गटरीचं पाणी पूर्णपणे घरामध्ये असते.
हम्म. हम्म.
म्हणजे ही आमच्या संत रोहिदास नगरमधली ही सगळ्यात दुर्दैवी घटना आहे.
हम्म.
कारण कसं ह्या पद्धतीनं जर नगरपालिकेचं काम असेल तर ही आम्ही प्रत्येक वेळा समस्या ही एक पाच वर्ष झाले नगरसेवक होते त्यांनी बाबा ही आम्हाला ही गटर खाली करून देतो आणि रस्ताही खाली खांदून तो करून देतो म्हणून सांगितलं.
हम्म.
आता पाचच्या ऐवजी नऊ वर्षे होऊन गेले, नगरपालिका लागली तर नऊ वर्षामध्ये कुठलंही काय काम झालेलं नाही.
हम्म. बर. आता खरं तर पाण्याची टाक्या पण तुमच्या भागामध्ये बघ, त्यांच्यासाठी चावी देखील बसता आली नाहीत लोकांना, इथल्या नगराध्यक्षाला किंवा नगरसेवकाला या भागातल्या.
आणि त्यात आता आम्ही त्यांना आता प्रत्येक वेळा सांगितलं पाण्याची समस्या आहे आणि एक आहे की नगरपालिका वर्षातून पूर्णपणे नगरपालिका पाणीपट्टी घेते वर्षाची आणि एक दिवसाआड पाणी सोडते.
हां. हम्म. हम्म.
मग ही जी बोर आहे मारली त्याचं सुद्धा पाण्याचं विलंबन लावण्याचं किंवा कुठल्या पद्धतीनं त्याला त्या कुठल्या हौद आहेत त्यांचे पाण्याचे त्यांना चाव्या लावण्याचं, कुठलं बाबा आम्ही तीनदा तक्रार देऊन तिथून बाबा जर टाकी भरली तर परिसरामध्ये पूर्णपणे पाणी होऊन सगळीकडे पूर्ण ओला ओलं होतंय सगळीकडे पाणी. आणि त्यामुळे निमित्तानं सगळे तिथं लहान मुलं मुलं खेळली जातात आणि तिथं डासाचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढले गेले त्यामुळे बी.
हम्म. हम्म.
मग असे प्रकार आहेत आमच्या संत रोहिदास नगरमधील.
बरोबर आहे. तर हा झाला तुमच्या इथला प्रश्न.
नळाचं
इकडून मंगळमध्ये फिरत असताना काय वाटतंय बरं, मंगळवेढचा आपला अभिमान वाटतोय मंगळवेढचा?
मंगळवेढा हे एक मंगळवेढा तालुका नसून मी एक माझ्या एक कमीत कमी एक वीस पंचवीस वर्ष झाले मी बघतोय, एक मंगळवेढा मी हाय असं डोळ्यासमोर काही बदल नाही.
हम्म. हम्म.
आणि त्यामध्ये मंगळवेढा तालुका नसून एक ग्रामपंचायत गाव, एक खेडं गाव म्हणतात ना, मोठं गाव, एक खेडं गाव, अशा पद्धतीचं एक गाव आहे.
हा. हा, हा. हा.
मी कारण कसं आहे, मी मंगळवेढ्यात राहतोय एक सुज्ञ नागरिक म्हणून.
हम्म.
कारण कसं आहे, मला मी ज्यावेळेस मंगळवेढ्यामध्ये फिरतोय त्यावेळेस मी एक संत चोखामेळा किंवा कान्होपात्रा किंवा दामाजी हे असे संतांचे एक नावं घेऊन एक मंगळवेढा एक भूमी एक संतांची म्हणून असं मानलं जातं.
हा. हम्म. हम्म.
परंतु ह्या मंगळवेढा संतांच्या भूमीत मानलं जातं, परंतु त्यांची बघितली तुम्ही मंदिरं किंवा त्यांची दामाई पंताचं किंवा चोखामेळाचं किंवा कान्होपात्राचं हे असे आहेत मोहिनी बुवाचं, तर त्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं की तिथं कुठल्याही पद्धतीनं ह्या सरकारने किंवा कुठल्याही पद्धतीनं तिथं व्यवस्थापना केली नाही.
हम्म.
जेवढे वारकरी येतात, मी म्हणतो दररोज एक पाचशे हजार माणसं येऊन जातात ती बघून, पंढरपूरला आल्यानंतर इकडे एक येतात आणि त्या पद्धतीने बघून जातात.
हा, हा. हम्म.
तर ते बघून सुद्धा त्या पद्धतीनं तुम्हाला तिथं संपूर्ण दिसतंय. आल्यानंतर म्हणतात हे मंदिर आहे का, ही आहे का, अशा पद्धतीने त्यांचं एक भाष्य राहते.
हा. समोर समोर जर निवडणूक बघायला गेली तर ही आवताडे विरोधात जगतापची निवडणूक आहे. जे जगताप या नगरपालिकेमध्ये जवळपास वीस वर्षापासून ते नगरपालिकेमध्ये कोणत्या कोणत्या कार्यक्षेत्रावर तिथं आहेतच. सत्ता बरेच बऱ्याच ठिकाणी त्यांच्याकडे होती सत्ता, पण काय त्यांच्या माध्यमातून कामं झालीच नाही असं म्हणायचं आहे.
त्यांनी समोर यावं जनतेच्या समोर आणि काय केले म्हणून दाखवावं.
हां.
वार्षिक तुम्ही येताय काम करताय म्हणजे काय रस्ते तुम्ही हाय रस्त्यावरती तुम्ही दाखवताय रस्ते करून, आणि ते एक चार दिवसामध्ये आता ही रस्ता कुणी केलेला आहे बघा, नगरपालिकेचा कसा रस्ता आहे समोरचा, तर त्या पद्धतीत बघा सर्व रस्त्यामध्ये सगळे एक लय झालं तरी एक चार पाच दिवसात सगळे उकलून गेले रस्ते, अशा पद्धतीने रस्त्याचं काम.
हां. हम्म. हम्म. हम्म.
आणि नगरपालिकेच्या माध्यमातून तुम्ही सांगता बाबा की गटरीचं काम, ह्यांना पैसे नुसतं खर्च करायचे, दाखवायचे पैसे करून खर्च करून आणि पैसेही करायचे मिळवायचे, हीच त्यांचे धंदे आहेत नगरपालिकेमध्ये सगळे.
हम्म. हम्म. हां.
आणि ह्यांचं वीस वर्ष झाले ह्यांचं नगरपालिकेमध्ये वास्तव्य आहे. मग त्यांनी आता सांगतात बाबा ड्रेनेज करू, अमुक करू, मग वीस वर्ष झाले ह्या आराखड्यामध्ये तुम्ही का बरं बसला नाही?
हम्म.
ही वीस वर्ष झालं तुम्ही कामं का बरं करू शकला नाही?
हां, हां. असं खरं तर सजग नागरिक संघ कोणता तुमच्या मंगळमधला आहे, त्यांचं काहीतरी आव्हान देखील केलं होतं की समोर समोर येऊन त्या ठिकाणी कोण पत्रकार ते शेट्टी आहे त्यांच्याकडून प्रश्नाची उत्तर या ठिकाणी होणार.
हा,
काय अं, सिद्धेश्वर आवताडे काय नको म्हणजे यातलं काय विचार नाही
कसं आहे त्यांचं मी बघितलं बाबा एक मोबाईलवर त्यांची ॲड की बाबा ज्या पद्धतीनं ते सजग आहेत ते पत्रकार, ते अजित जगतापचे म्हणणं एक खंदे समर्थक आहेत, त्यामुळे ती काय असेल ती बाबा जनतेतनं काय येईल ती त्यांच्या पद्धतीने ते एक पत्रकार म्हणून त्यांनी अशी पत्रकाररित्या त्यांनी घाण ठेवलेली आहे.
हम्म. हां, हां. हम्म.
कारण कसं आहे बाबा, सत्य ते मांडावं त्यांनी.
हम्म.
बाबा सत्याच्या संघ जाणारी जनता आहे, ही सुज्ञ जनता आहे.
हम्म.
काय बाबा आता लबाड थोबाडाला बडवून काय बी बडबडून त्या पद्धतीनं ही जनता बोलणार नाही.
मग असं वाटत नाही का की वर केंद्रात भारतीय जनता पार्टी आहे, राज्यात भारतीय जनता पार्टी आहे, आपल्या तालुक्यातला आमदार देखील भारतीय जनता पार्टी आहे, नगरपालिका भारतीय जनता पार्टी का नको?
आता मला एक सांगा, मग आता गेल्या वर्षी सुद्धा तुम्ही म्हणला, मग एक वर बी भाजपचा आहे, खाली भाजपचा आहे, नगरपालिकेत सत्ता कोणाची जर असली तर मग निधी तुम्ही का बरं देत नाही?
हां.
मग तुम्ही सत्तेत असल्यावर तुम्ही म्हणता निधी देतो, सत्तेत असल्यावर सुद्धा दुसरे असली तर त्यांना निधी का बरं देत नाही?
हां.
मग तुम्हाला मंगळवेढ्याचा विकासच करायचा नसेल तर तुम्ही त्यांची नरडी दाबायचं कामं करता आणि त्यांना सांगताय बाबा विकास करायसाठी तुम्ही आमच्याकडनं निधी, आमचं वर सत्ता आहे खाली सत्ता आहे म्हणून हे आता सांगताय तुम्ही.
हम्म.
मग तुम्ही आता राष्ट्रवादीत होता आणि राष्ट्रवादीत आता भाजपच्या ह्याच्यावरती उभारलाय.
हां.
मग त्यानंतर तुम्ही आता सांगताय बाबा की तुम्ही आता सत्तेत येऊन मी कामं करतो, वरनं निधी आणतो, ही आणतो.
हम्म.
निधी आणायला म्हणजे आता एवढ्या दिवस तुम्ही निधी आणतच होता की, आणि ती काय कामं केली माणसाला जनतेला ती बघितलेलं आहे.
हम्म. हम्म. कसा लागेल एकवीस तारखेला निकाल?
एकवीस तारखेला ही बदल होणारच आहे, कारण का बदल ही घडण्यासाठीच ही जनता जनताने हातात घेतलेली ही निवडणूक आहे.
हां. तर खरं तर या प्रतिक्रिया खरं तर या काकांच्या आपल्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या बघायला मिळते त्या प्रामुख्याने ही तळमळ आहे लोकांची. काय म्हणजे लोकांना काय प्रसिद्धीसाठी या गोष्टी कुठल्या चालू नाही त्या. मंगळमध्ये अगदी आपलं बालपण अगदी आयुष्य या मंगळमध्ये गेलं, पण त्या मंगळचा त्या ठिकाणी कायापालट अजून देखील न झाल्यामुळं ही चीड या लोकांची त्या ठिकाणी आहे. आणि खरं तर हा संपूर्ण बदल लोकांमध्ये झाला पाहिजे अशी चर्चा करत असताना मात्र मंगळवेढच्या नगरसेवकांनी किंवा नगराध्यक्षांनी कोणतीच कामं केली नाहीत. तर तुम्ही ते प्रत्यक्षात तुम्ही व्हिज्युअलच्या माध्यमातून आता बघताय, गटरे असतील, पाण्याचे टाके असतील, मंगळचे बाकीचे प्रश्न असतील, ही पाठीमागचं या ठिकाणी हे सभागृह असेल, अशा एकूण आढावा या ठिकाणी बघितला तर मंगळमध्ये कोणतीच कामं त्या ठिकाणी पूर्ण नाहीत. जी कामं झालेली लोकं सांगतात ते देखील कामं अपूर्ण आहेत. साधा गटारीचा प्रश्न सुटला नाही. आणि मंगळवेढा बघायला गेलं तर बाहेरचे भाविक या मंगळमध्ये आवर्जून येतात, जे पंढरपूरला येतात, जे इतिहासाचे अभ्यासक आहेत, ज्यांना त्या ठिकाणी संतांविषयी माहिती पाहिजे असेल त्या मंगळमध्ये येतात. त्या ठिकाणी त्यांना प्रश्न पडतोय की लगा हा असला कसला मंगळवेढा आहे, ज्या मंगळमध्ये साधी सुधारणा नाही, साधी एखाद्या बाथरूमची सोयी सुविधा नाही, आणि ज्या महात्म्यासाठी किंवा ज्या संतांच्या ज्या मूर्ती आहेत, ज्या संतांची मंदिर आहे ती ते जर मंदिर जर अशा पद्धतीने त्यांना बघायला मिळतील, मंगळवेढा जर तुम्ही कोण जर बाहेरचा येऊन लोक या ठिकाणी नावं ठेवत असतील तर मंगळकर त्या ठिकाणी त्यांना या नगरपालिकेत उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि खरं तर या प्रतिक्रिया खरं तर घेत असताना काही महिला आपल्यासोबत आहेत. ताई नमस्ते, किती राहता तुम्ही, कधीपासून राहताय मंगळमध्ये?
नमस्ते. हो.
पस्तीस वर्ष झालं.
पस्तीस वर्ष झालं. काय झालं इथल्या भागाचा विकास मंगळवेढचा?
काही नाहीये.
हां, काय अडचणी आहेत लोकांना?
रस्ते खाली होते, वरती झाले.
हं.
अं, घरात पाणी येते थोडं जरी हे झालं तर, पावसाचं तर येतेच येते आणि बाहेर पण साठलेलं असतं पाणी.
कुठंपर्यंत आतमध्ये?
आतमध्ये आमच्या घराच्या पायरी पहिल्या पायरीपर्यंत येतं आणि आता हो, पावसाचं पाणी घरात पण जातं.
पावसाचं पाणी. हां, आणि या गटरीचं?
हो, गटरीचंच पाऊस जेव्हा येतो ना तेव्हा गटारीच पूर्ण पाणी आतमध्ये येते आणि आम्हाला बाहेरच येता येत नाही.
हां. बर. हां.
बाहेर असलं तर आत येता येत नाही, असं आहे.
हं, हं. ते पाणी परत कसं काढायचं ते?
मग आता पावसाचं पाणी बाहेरचं कमी झाल्यानंतरच मग काढायचं ना. ते पूर्ण सगळं धुवून काढायचं, गटरीचं सगळं घाण आलेलं असते, मुलं बाहेर नाचतात, मग त्यात आजारी पडते, सगळं असं चालू आहे.
बर. हां, हां. बर. ज्यावेळेस हे रस्ता ज्यावेळेस करायला चालू होता त्यावेळेस त्यांच्या गोष्ट लक्षात आली नाही की बाबा इथं घर आहे, घरामध्ये ही अडचणी येणार आहे त्या, त्यावेळेस काही चर्चा झाली नाही का अशी?
नाही, काहीच नाही, तसं काही दखल घेतच नाहीत ना कोणी.
हं. हां.
अगोदर हे आमच्या वाड्याला अशा खाली पाच पायऱ्या होत्या, एवढा रस्ता वर झाला की आता वाड्याचा दरवाजा खाली गेला आणि रस्ता वर आला.
हं. हां, हां. मग आता एवढ्या दिवस या भागातले कोण तुमचे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, त्यांच्यावर तक्रार केली नाही तुम्ही अशा शाळेत?
असं. तक्रार केली, सांगितलं, कोण दखल घेत नाही ना.
हं, हं, हं.
असं.
बर, हीच वाईट अवस्था इथं आहे.
हो.
बर, आता ते लहान लेकरं तुमची घरातले, इथं आज पूर्ण वास येत्या, कसं आहे गाव?
आणि हो हो, पाच वाजले तर एवढे ढास असतात की बस, मोहोळ कसं घोंगते ना तशा प्रकारचे ढास येतात.
हां. हां, हां.
त्याच्यामुळे आम्ही मुलांना बाहेर सोडतच नाही. मग आता तास दीड तास आतमध्येच ठेवतो.
हं, हं, हं. हां.
आणि आता सध्या सुद्धा हे एवढी गटार भरले ना, किती वर्ष काढली नाही.
हं,
थोडं जरी पाणी तिकडे तुंबलं ना तर इकडं आतमध्ये लगेच पाणी येते आणि मग ते काढावं लागतं.
हां. हं. बर.
काढल्याशिवाय तर राहतोय म्हणलं तर घर सोडून कुठं जायचं, असं होतंय ना.
बरोबर आहे. म्हणजे आता घर पाडून आता यांचं म्हणणं वर बांधा घरात.
हो, तसं का करावंच लागणार ना, इलाजच नाही ना त्याला.
हां. हां. बरोबर आहे. बाकी लहान मुलांना इथं सोयी सुविधा आहेत का? खेळायला गार्डन ते कुठं आहे का इथं व्यवस्थित?
काही नाही, एक आहे ती बाग, ते कधी चालू असते, सगळे गवत असते, काहीच नसतं त्याच्यामध्ये.
हां, हां. मंगळमध्ये गेल्यावर बाकीच्या कुठे पाहुणे एखाद्या शहरामध्ये गेलं असं वाटतंय आपलं मंगळ सुधारलं नाही कसं?
काही सुधारणाच नाही ना, गेली पस्तीस वर्ष बघते मी, काही सुधारणा नाही.
हां. आहे तसं मंगळ आहे.
हो, मंगळवेढा म्हणताच येणार नाही, मंगुड म्हणावं लागेल.
बरोबर. मंगळ आहे जे आपलं आहे ते पहिलं. हां, तर ती अं, ज्या पद्धतीनं ग्रामीण भागातले लोक याला मंगुड म्हणते ते, आणि त्याच पद्धतीने हे मंगुडच, कारण ज्या पद्धतीनं इथल्या सोयीसुविधा व्हायला पाहिजे होत्या. आता खरं तर हा ज्यावेळेस रस्ता चालू होता त्यावेळेस पूर्णपणे फक्त ह्याच घराची अवस्था नाही, तर ह्या वार्डातल्या ह्या गल्लीतल्या सगळ्याच घराची अवस्था आहे. घराच्या वरती साईडला त्या ठिकाणी रस्ता आलाय, मग त्या प- येणारं पावसातलं पाणी हे त्या ठिकाणी पूर्णपणे घरामध्ये जाऊन इथल्या लोकांना त्या ठिकाणी त्रास होतोय. फक्त पावसाचंच पाणी जात नाही तर या भागातली असणारी गटारी पूर्णपणे आत घरामध्ये जाते आणि तो त्रास इथल्या लोकांना कायम त्या ठिकाणी पावसाळा आला की यांच्या अंगावर काटा आहे. आणि या सोयी सुविधा या आजपर्यंत का करता आल्या नाही त्या, हा देखील प्रश्न या ठिकाणी आपल्याला उपस्थित होतोय. महिला वर्ग आपल्यासोबत आहे. ताई नमस्ते.
नमस्ते.
कोण नात आहे, कोण आहे?
हा नातू आहे आमचा.
नात आहे कोण आहे? नातोय काय?
हा
बर बर. कुठे इथं राहता तुम्ही?
हा आम्ही इथंच राहतो.
हां.
आ, घरात आहे ना पाणी येते, इथं पाच पायऱ्या होत्या, इकडून बी पाणी येते आणि तिकडून बी पाणी येते.
हां.
आम्हाला सगळं पसारा बाहेर काढून आम्ही तिकडल्या घरात हे केलेलं आहे पूर्ण.
हां, हां,
म्हणजे आणि कसं आहे, ऐकून पण घेत नाही तो फोटो. ते तुम्हाला पा- पाठवा म्हणलं तर फोटो सुद्धा आम्ही पाठवू शकतो की पूर्ण गट आता थोडं तरी पाणी आलं ना, ग- ह्याचं पाणी नळाचं पाणी आलं तरी बी घरात पाणी येते, पावसाचं तर लांबच राहिलं.
हां. हा. बर.
मग आमची तक्रार तीच आहे ना, म्हणजे कसं आम्ही मत देतो म्हणलं तुम्ही आमचं सगळं ऐकलं पाहिजे ना.
हा हा.
मग म्हणून एवढंच आहे आमचं, दुसरं काय नाही.
बरोबर. मग तुम्ही तक्रार करत नाही कोणाकडे हा.
भरपूर तक्रार केली आहे, कोण सुद्धा ऐकून घेत नाही.
हा.
नुसतं होय मध्ये फोटो सुद्धा सगळ्यांना पाठवले, वर पाठवले, नगरपालिकेत दोन तीनदा जाऊन आले ते त्यांनी.
हम्म. हम्म.
आणि तुमच्या ह्याच्यावर पाठवा म्हणलं तर मी आता सध्याला पाठवते, आमच्याकडे आहे सगळं.
बरं, ही कधीपासून अवस्था ही?
हे आता दहा पंधरा वर्ष होत आली, आता पंधरा वर्ष पहिलं.
हा. बर. आता नगरपालिकेचं जर आगी वीस तारखेला निवडणूक आहे, काय महिलामध्ये काय चर्चा चालू आहे इथं? बदल करायचा का हाय ठेवायचा?
बदल तर करायचाच आहे की.
नमस्ते, काय नाव?
नमस्ते. विठ्ठल भगवान गवळी.
गवळी साहेब. ही सगळी गवळीच असते काय?
हा, नाही नाही नाही, थोडे आहेत.
सगळी गवळीच आहेत का इथे बऱ्यापैकी? हम्म. आहे ते. बर.
हम्म, बाकी शिंदे आहेत.
काय म्हणते मंगळवेढा काय कसं चालू आहे इकडं? आहेत का सोयी सुविधा इकडे चांगल्या?
हा, मंगळवेढला गैरसोय आहेत.
सोयी सुविधा आहेत का इथं चांगल्या? हा, काय गैरसोय?
हम्म. काय गटर साफ होत नाही, तिथे घाण पडते सगळी, स्वच्छ घे घा- घाण काढली जात नाही.
हम्म. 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 आणि या एकूण प्रतिक्रिया खरं तर इथल्या लोकांच्या बघायला मिळत्या. खरं तर स्थानिक लोकांचे अगदी मूलभूत प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत आणि गटरीचा साधा किरकोळ प्रश्न आहे, तो या खरं तर लोकांना बघायला मिळाला. आता ह्या भागामध्ये तुम्ही बघितलं तर लोकांची पहिली घर जिथं आहे ती त्या घरापासून कितीतरी उंच हा रस्ता केला आहे आणि त्या रस्त्याचं सगळं पाणी म्हणजे जे पावसाचं येणार पाणी ते त्यांच्या घरामध्ये जाते, तिथल्या लोकांना ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. फक्त पावसाचं पाणी न जाता गटरीचं देखील पाणी त्यांच्या घरामध्ये जाते. लहान लेकरं आहे ती आणि त्यांना करता हा नाहक त्रास इथल्या लोकांना सातत्यानं सहन करावा लागतोय. दुर्गंधी मोठ्या प्रमाणात आहे. बाकीचा बघायला गेलं तर कचऱ्याचे त्या ठिकाणी तसेच त्या ठिकाणी बघायला मिळते. गटारी स्वच्छ करायला इथला नगरपालिकेचा कोणी अधिकारी त्या ठिकाणी किंवा तिथला नगरपालिकेचा कोणी कामगार या भागामध्ये येत नाही याची चर्चा या भागामध्ये बघायला मिळते. त्यामुळं ज्या पद्धतीनं या भागाची कामं व्हायला पाहिजे होती तशी कामं आजपर्यंत अजून झाली नाही ती, म्हणून लोकांचा रोष इथल्या सत्ताधाऱ्यांवर त्या ठिकाणी बघायला मिळतोय. त्यामुळे या भागामध्ये परिवर्तन होणार अशी तर सध्या चर्चा बघायला मिळते. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजून काय घडामोडी होतील ते देखील आपण त्या ठिकाणी बघणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, मंगळवेढा.